आवाज मानदेशाचा एकशे त्रेपन्न दहिसर विधानसभा मतदारसंघातून मनसे उमेदवार राजेश एरुणकर सांगत आहेत मी उमेदवार जिथे राहतो त्या पार्ट मध्ये मनसेला फक्त दोन नेते मिळाली आहेत त्यामुळे ईव्हीएम मशीन मोठ्या प्रमाणात घोटाळा केला आहे मनसे उमेदवार राजेश एरुणकर म्हणाले की माझी आई माझी पत्नी माझी मुलगी यांनी सुद्धा मला मतदान केलं नाही हे शक्यच नाही ईव्हीएमची बॅटरी नव्याण्णव टक्के फुल होती फॉर्म नंबर सतरा सी आणि ईव्हीएम सिरियल नंबर मॅच होत नाही हा लोकशाहीचा खूण है। आहे नमस्कार मी राजेश एकशे त्रेपन्न मनसेचा उपयोग आता मतमोजणी सुरू होती आता आपले सगळे काउंटिंग एजंट सगळे आतमध्ये होते आणि त्यांना असं निदर्शन आलं की त्या मशीनमध्ये घोटाळा आहे त्याचं कारण एवढ्या त्यांच्या समोर मशीन जेव्हा आली त्या मशीनला तीन तीन सील असतात एका मशीनला एकच सील होतं त्यांना विचारण्यात आलं एकच सील का आता निवडणूक हा एकच आवश्यकत त्यामुळे एक गोष्ट झाली प्रत्येक मशीनचा जो चार्जिंग असते तर काही मशीनचं चार्जिंग नव्याण्णव टक्के काही मशीन चार्जिंग सत्तर टक्के काहीचं साठ टक्के अहो एवढ्या दोन दोन दिवस मशीन चार्जिंग नव्याण्णव टक्क्याचा कसं असू शकतं काय सगळ्यात मोठी गोष्ट मी जिथे राहतो माझं घर गर, माझ्या घरात चार होता माझी आई माझी मुलगी माझी माझी पत्नी आणि मी तिथे आम्हाला काही होऊनच पडतं म्हणजे माझ्या आईनी किंवा माझ्या पत्नीनी किंवा माझ्या मुलीने मला मतदान केलं नाही की मी स्वतःला मतदान केलं नाही अशा प्रकारचा सगळा आतमध्ये घोळ आहे गेले अनेक वर्ष आम्ही राजकारणात काम करतोय या मतदारसंघामध्ये प्रत्येक माणूस सांगतोय की आम्हाला बदल हवा आहे आम्ही जो विद्यमान आमदारांना कंटाळलोय ते आम्हाला नको आहे आम्हाला बदल करायचा आहे पण मतदान गेलं कुठे प्रत्येक यादीमध्ये दोन दोन तीन तीन नऊ नऊ दहा नऊ मतं फक्त आणि आमचे कार्यकर्ते त्यांच्या ह्या मतदाना मिळाली असा घोळ आहे मी ज्या काउंटिंगमध्ये बघितले एजंट होते त्यांना मी सांगतो की आपण तुम्हाला मत मांडा इलेक्शन्स बंद करून टाका अतिशय संताप आलेले आहे बंद करा इलेक्शन्स दरवर्षी हे होणार असेल ना नहीं। ए, तर अजिबात गरज नाही मागच्या पाच वर्षापूर्वी आमच्या आठ मशीनचे फ्रॉड निघालेले आहेत नंबर वेगळे तिकडे नंबर वेगळे आमच्याकडे पोलिंग एजंटचा नंबर वेगळा तरी हे या लोकांमध्ये प्रोव्हिजन आहे असंच करावं लागेल आता ऑब्जेक्शन घेतलं तर ते आय एस ऑफिसर इज नॉट रेडी टू लिसन अ टर्न साहेब जर ह्या गोष्टी होणार असेल ना तर ह्या लोकांना दरबार वेळ लावत असेल किती तुमचाही वेळ जातो आमचाही वेळ जातो पक्षा पक्षाचा इझी घ्यायला लागलेत आपल्या पक्षाला हे नाही चालणार अजिबात खूप इझी घ्यायला लागलेत मग इलेक्शन कॅन्सल करा ते गणपत पटेल नगरमध्ये जिथे अजिबात कामं झालेली नाही तिथे लीड येतो हा तीन नंबर वॉर्डमध्ये जनकल्याणमध्ये तिथे मनिषा अजिबात येऊन दिलं नाही प्रचाराला येऊन दिलं नाही आम्ही प्रचार करून देणार नाही त्या वॉर्डमध्ये त्यांना लीड मिळतो कसा मिळतो हा उमेदवाराला तीन उमेदवाराच्या वन सिक्स्टी थ्रीमध्ये दोनच मतदान का आई बहिणीची बायकोची घरातल्या आजूबाजूची लोकांची नाही मिळाली तीस वर्ष राजकारणात म्हणजे एका वर्षाला एक मत हेच केलं हेच होणार असेल तर कशाला इलेक्शन करताय आमच्या टॅक्सचे पैसे घालवायचे आम्हाला धड रस्ते द्यायचं नाही काही द्यायचं नाही हा त्या हिशोब इलेक्शन एक्सपेंडिचर कार्यालयात त्यांचे कन्सेप्ट क्लिअर नाहीत अजिबात आज एक रूल लावतात दुसऱ्या दुसरा रूल लावतात यांचं इलेक्शन कमिशन प्रॉपर ट्रेन ट्रेनिंग नाही आहे ना अजिबात पोलिसांचा गैरवापर करतात लोक आय एस ऑफिसर खूप डॉमिनेटिंग आहे आणि आय डोंट थिंक शी शूड बी ऑन द टेबल तिने रिझाईन केलं पाहिजे अजूनपर्यंत असं नाही झालेलं कधी कुठल्या ऑफिसरला कोणी असं बोललेलं आहे पण मी ॲज अ पब्लिक म्हणते ती आय एस ऑफिसर शी शूड रिझाईन मला नाही माहिती ही जर एवढ्या मोठ्या पोस्टवर आहे ना तर शी शूड डिग्नि शी शूड मेंटेन अ डिग्निटी नाही करत तिथे स्पष्ट मत आहे या सगळ्या गोळ आहे मनसेला मतदान

मग दाखवतो तुम्हाला आमची काय ताकद येतील आम्ही जर ठरवलं ना तर इथून कुणाला बाहेर जाऊन देणार नाही ताकद लावू मानसेची आम्ही शांत ना शांत त्याच्यामुळे आम्ही शांत अतिशय अतिशय लोकशाहीला कलंक आहे आणि आम्हाला दुर्दैव वाटत जिथे जिथे आम्हाला आम्ही राहतो त्या ठिकाणी दोन दोन ती सहा मत मला वाटतं हे एक्सपेंज जर केलं तर बरोबर पीपीएच च्या एक्सपेंड कर चाल चला एक्सपेंज करू आता थोडी होते एकाच्या घरात त्या अधावीस तीस मत मतदानाची कुठे गेले पीपीएफ पी च्या शाळा तिथे आमचं भारताचा नाव निर्माण कार्यालय फक्त पाच मत लोक स्वतः बोलले यावर्षी की आम्ही मनसेला दिलेलं मत मग तिथे फक्त पाच जनकल्याण नगर मध्ये मनशा शोधीला काय कॅम्पेन करायला नाही दिले तिथे फक्त लीड कसं का काय येतात त्यांचं आणि अख्ख्या शिवसेने लोकांनी पण मनसेला मतदान केलं ते मत गेले कुठे आणि यांच्याकडे काय रेस केलं तर डायरेक्टली बोलता तुम्ही बस आम्ही बरोबर टोटल तुम्ही मॅच करा बरोबर आहे बरोबर आहे हे कुठेतरी आम्हाला जस्टिस पाहिजे हे असं होत असेल तर काही यूज नाहीये माझं ना आव्हान आहे सोशल मीडियामध्ये खूप पॉवर आहे जेवढी पॉवर आज प्रेसमध्ये प्रिंट मीडियामध्ये इलेक्ट्रॉनिक मीडियामध्ये पण नाही ती पॉवर सोशल मीडियामध्ये लेट द पीपल नो व्हॉट इज गोईंग ऑन युअर व्हॉट इज गोईंग ऑन विथ द डेमोक्रेसी ऑफ इंडिया लेट द पीपल नो नाव जेटला कसं माहिती ती आम्हाला एवढेच मिळणार आहेत करून म्हणजे त्यांनी सांगितलं सहा हजार पुढे दहा हजार लिंड पुढे कसं काय लीड पुढे लीड त्यांची कशी काय पुढे आणि स्वतः साडेचारशे महिन्यात भाजपच्या लोकशाहीला कलंक आहे त्यामुळे आम्ही सगळ्यांनी तर मी केलेला सांगितलं की तिथे बसून का उभे टाकण्याची भाषा करतात आपण बाहेर आणि जे घडलंय सगळं ते चुकीचं आहे लोकशाहीला कलंक आहे त्यामुळे आम्ही या फेसबुकच्या माध्यमातून पुढे आलो त्याचं कारण की लोकांना कळू द्या की नेमकं काय घडतंय त्यामुळे नमस्कार जय महाराष्ट्र मानसोफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ वरकुटे मलवडे आपल्या जिल्ह्यातील तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफे न्यूज चॅनलला वर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा